धंदा भरायला केली सुरुवात. बाबा पाक नाही उचले बाबा, पाक पाक भरलाय शाप.
काय वस्तू जितारा
कसा काम पच्चीस पाक भरलाय, अक्का पाक भरलाय. बाबा हाय हाय मी पण भरलेली आहे. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, भरपूर दिवसानंतर आज आपण आलो तल्यावरचा असायचे तल्यावरचा असायचं तल्याचा नाखवा. नाखवा कधी मच्छी भेटला आता?
आता आपण पकडू सुरुवात करणार आहेत आता.
होळीचा काय बोलत होळीचा
होलीला आपल्याला जिताडी, Tilapia मासे हे भरपूर प्रमाणात भेटतील.
म्हणजे होळीच्या दिवशी, धुलिवंदची नाही, होळीच्या दिवशी, रविवारी.
हा, होळीच्या दिवशी रविवारी आणि धुलिवंदनच्या दिवशी पण धरणार, पण सोमवार आहे ना, त्याच्यामुळं थोडाफार फरक, पण रविवारी जास्ती करून धरणार जास्त.
अच्छा, जर कोणाला पाहिजे असतील तर जासईच्या तल्यावर या, भरपूर मच्छी भेटेल. तर चला आता आम्ही आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आता तिकडे नाखवा तयार झालाय. धंदा भरायला केली सुरुवात.
इकडे घे, इकडे घे, तिथे बुट्टाला नको, इथे घ्या.
धंदा वरीन भरतान लगेच आता सुरुवात करू आपण पेरा वराला.
लांब हो, लांब हो, मग लवकर बोल.
चला आता केली धंदा टाकला आमची सुरुवात. तो कोण आलाय माणूस,
मी आलो असंच मजा बघायला तुमची.
तो वावर टाकायला सुरुवात केली. आज त्याच्या आता पेरा यो खेचाच आहे, मग टाकतून. किरण, किरण चॅनलचं नाव काय जरा?
किरण Fishing.
किरण Fishing. व तिथून आपण तो पेरा टाकत टाकत आणलाय, पार इकडे ये बाजूला आणलाय. आता इकडचे आपला तो खेचत खेचत ते साईडला नेवाचा आहे. पूर्ण आता आपला पेरा टाकून झालाय. आता तो पूर्ण असा तिघ चौघ जण मिळून इकडं खेचत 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 आणू. तर मी आपला नाखवाला बे नाखवा आपला
कापलून कोण हा?
हा बोला.
काय काय मच्छी भेटल आपल्याला?
जितारा भेटेल, Katala भेटेल, Rou भेटेल, सिल्वर भेटेल,
कापलू नाही.
हा पॉपलेट भेटेल, मासा इंग्लिश मासा अर्धा किलोच्या वरतीच. आणखीन तुम्हाला Rou मासा आणि भाकूर
भाकूर काय असतो तुला आला का दाखवा.
भाकूर Katala असतं, चपटा Katala.
मच्छी किती किलो भेट आपल्याला?
मच्छी तरी पन्नास किलोच्या वरतीच भेटेल, भेटेल गॅरंटीशी.
पन्नास किलो भेटेल.
जिताराच भेटेल दहा बारा किलोचा.
बस बस एक कर बस दहा बारा किलोचा.
हा एकच भेटेल, एकच आहे त्याच्या <laughs> जितारा मोठा.
त्या लागल्या वाटतं काहीतरी. तो पहिला कारू आहे का बघू. ज्याला
मासा आहे तरी.
कवटा टाकतय, पिला सोडतय.
नाही.
पटला काय हो
बोईट
बुईट सेम डोलेट बोल, डोलेट बोल, डोलेट. अख्खा गुतवला आणि तरता केला जाल. बोईट का त्या तिकडे ते बाजूला टाकते बाजूला.
बोईट
हा
मिरगल मिरगल.
मिरगल मिरगल सेम बोईट ना, डोलेट मोठा. बादशाह आवरा शांत कसा काय
माशाचं तोंड लिपलाय मेन.
मिरगल. अरे बाबा आता का
हे अख्खा बी जोर आहे.
सुरे लागल सुरे सोरत का तो मिरगल? मिरगल सोरला बघ. फक्त चित्तारी मासे होत का
याला होतो.
सुयोनी बघ असला भंटे आणलाय खतरनाक.
तुया
हे कसला या बबिया करशील ना?
नाही.
अरे अख्खा जाल तरता केला हो तुम्ही तर.
हा टोन.
डायरेक्ट सांगतोय मी तुला काय लागलंय. अरे जरा
हाय आहे आहे बघ बाहेर काहीतरी
थांबा थांबा थांबा.
पिलावाला मासा आहे, सोरतो पिलावाला. पिला टाकायला आलाय ना का टाकलं. खूप कसला मासा लागलाय.
बोलतो बार काय कारू नको.
हे वासा पेरा खेचत घेतलं एके साईडला आणलाय, पूर्ण एक एक कोपऱ्यात आणलाय.
सुयाने घातला मासा.
या करते मासा त्याच्या पुरं वरतय मासा.
वरीनुरावा नुसत्या ट्रेन जोर लागली नुसती ट्रेनची. एक जेल का दुसरी, एक जेल का दुसरी.
टोल लावायला लागेल त्या.
नाखवा घेत
ए थांब रे,
लागलाय बोलतो काहीतरी.
ए थांब,
थांब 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 थांब,
झालं देख रे.
काहीतरी गुतलाय वरते डायरेक्ट. होत्या टाईट आलाय बघ. जे तारा आहे ना, मासा किती मोठा आहे बघ.
नाही
लय लय भारी काय
साईज बघ कसली आहे बाय, साईज बघ कसली आहे. मार रशी अख्खा भिजवलास तुम्ही.
व्हिडिओ करायला आलाय कोण?
अरे पण म्हणा हे बघ असा पाग लोलवल्याशिवाय
यो एकला आला, यो एकला आला. झाला ना दोन किलो त्यांना,
दोन किलो यो
दोन किलो जास्त सर.
<laughs> तीन हो तीन होईल.
कती आली न बघ.
हे कसली आली. एक एक पागान काम पच्चीस ते झाला.
तो ये काय रे
परलाय का काय ते दिवशी तवराच होता वानन.
म्हणजे पुरं
काहीतरी आलंय मोठा मोठा आलाय, Katala आलाय तो रे देवा. आता सगळा माखवली हो. Katala Katala तिकडे जा, तिकडे जा, तिकडे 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 तिकडे. अरे राजा ये. अरे एक कला पण कला ये कला ये.
दौरा त्याला साप भिजव, साप भिजव त्याला. थांब थांब बघ याला टाक.
कोणता नको नको टाकायला नको दे नको.
बघ जितारा
नाही
ये बघ कसला वरते बघ, बघ बघ कसला वरते बघ.
लगेच तुझे
मारते बघ.
थांब, इकडं मारायचं आहे. घ्या तुझ्या बाजूला.
आलीन बोलता, आलीन बोलता पंच बाजूला
चौदा चौदा नाही.
तवरा नाही.
उहुं.
आलीन काय बोलस मग?
आला आला भाव आलाय. हे बघ क- जित्ता कटलाय.
कटला आहे
टाकलाय का जितारा आहे बघ.
गेलाय लय मोठा तो.
चल आता
टाकू तर टाकू तर ते लय माखवता कारण होता पाग्या बाबा बाबा मोठा पडलाय काहीतरी.
बाबा नाही पक्क पडलंय पक्क पडलंय.
यो वरती चालता शेंडीवर
झोपो झोपो जरा वर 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 जितारा आहे जेला
थांब थांब जितारा पडलाय तो जयला जयला
याला तो बघ
सोरतय चांगली.
थांब रे तू, मी आहे ना.
पण तुला सांगला सोरन पाग
तुझ्या घेशील व
भरला पाक पक्का भरलाय.
पक्का भरलाय. उचलेल ना
नाही
उचला नाही बोलत.
बाबा पाग नाही उचल बाबा उचल
हे उचल
उचलं नाही
उचला उचलाय पाक.
बॉडी नेशील व खाली.
बाबा बाबा कटलं कसलं आलं बा. हे जितारा ज्याला कटलं कसलं आलं. बचल डायरेक्ट तखर चल तखर चल तखर चल डायरेक्ट तखर चल.
थांब कारला टाकून दे आता.
त्या का एक कसला कटला तो किती मोठा आहे बघ. हा साईज बघ याची. बघ एके पागान काम पच्चीस. बघ असं आहे उदय. अरे राजा हो सगळं
तुझी सुरी द्या सांगतो.
नाकू आला नाही रे टाकाला.
नको दाखव नको दाखव अखर दाखव
जावाजा
नाखू आणि बघ कसला द्यायलाय कसला मोठा आहे तो.
जाईल ना.
थांब रे बघा.
कसल्या बोलल्या वरते वरते असलं जितारा
वरते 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 वरते
का जिताडा.
दहा पंधरा किलोचा
वरते काही नाही. जितारा असता अजून नसता मला कटला असेल ह्यो.
गेला गेला. आता नाही टुसकी
तारावला तो
आला आला कटलं
कटलं असते. तू निघा आपोआप.
तो निघला
उलब कसली मोठी आली.
चायना.
अरे बाई आई अकरा माखवलाय सगळं. यो वरती तुझ्या हाता उठा.
हो पाच
गेट तर थोडं सगळं नाही काय करायला
तुझा जितारा आहे. कटलाय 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 कटला.
कसं आहे?
कडक आहे कडक. वाटलंस थांब.
थोडा थोडा
हे बघ तुयानी बघ एके पागार मग काय काम केलंय बघ.
हे जितारा बघा तुझा जितारा आहे. सहा सहा वाजता जितारा बघ अगे माहिती मी सांगितलं.
कच्चा काम पच्चीस. मुरुनी
थांब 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 मना करायला लोट, मना करायला लोट, मना करायला लोट,
कच्चा काम पच्चीस. भावजा माझ्या गलती रे.
मना करायला लोट.
हे काय बाबा भरलाय पाक पाक भरलाय, अक्का पाक भरलाय.
असं ना ते बारके कसले सोडायला लागतील तिकडे.
कमी आलं करते जितारी कटलं सिल्वर मास. आता याला डबा भरतील. तू या जितारा भरला
धोसर तर देतोय
तो जितारा बारका आहे, बारकी जितारी आहेत ती.
बारकी तरी सोडायला लागते.
तो बघ झोपून झालाय, सोडलेल्या कवली.
खवली सगळ्या खवली बघ जागत त्यांनी
हे बघ भरलाय वलगन वलगन वलगन.
लय मोठा आहे.
सुरी नाही काही नाही, कावलाय सगळा.
तो बघ कसना कटलाय बघ.
तीन हात जागच, तीन का चार हात.
चार. हे बघ अभ्या,
याला कर पहिला
सुरी नाही, त्याला काय करू?
हे बघ उचलेल तुला कसला साईज बघ, तिने कसलं भारी आहे.
चार हात जागच.
तू याला
सुया काम पाक नको मारू सध्या, सगळा जाईल.
पाक मारला असता तर बोईट कसला मोठा आणलाय सुया, एक नंबर आहे ह्यो.
कचक्या करांचा
त्याचं कामच भारी असतं, आपला पट्ट त्याचा काम. सुया भाऊ उचल दनादन कटलं भरलं नुसतं, भरलाय जाल कटलं.
झालं पण तो पॅन्ट नाही काही.
न किराणा
हम्म कटल्याची साईज बघ,
आपली दोन कापा
सांगतोय काय.
या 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 सुया
नाही त्याला वरतच करायला लागेल.
नाही पुरता करते तो
जितारा जितारा सोडला
तरी सुया बरोबर करतोय.
किरण नक्की सोड झाला नाही ना, जवळ खेचा
जितारी बघ
बाबा बाबा शैतान
नको राहू दे.
कसला आहे बघ,
हे येता शैतान.
सोडलाय शाप जेवला लागलो.
वरती ना
नाही घेऊ.
हे बघ कसलं
काय
टाकू दे पाराचं नाही तर
बघ, काय पाडू बोल? कटले, जिताडी, तांब, एकरू, रावस,
गोल गोल.
हो हो
सुरमई.
वरती डायरेक्ट.
बाबा
हाय हाय तो काय उठतोय
आम पच्चीस.
ही पण भरलेली आहे, पण रास मासात सगळं मासात मास मास.
तो जितार काट झाला होता.
तर मंडळी बघितलं असं मावरा, जासईचा मावरा असं ये यो एकूच असा तला आहे आणि सगळा मोठा मावरा आणि चव पण तुम्हाला खारे पाण्यासारखी. होळीला, होळीच्या दिवशी धुलिवंदन नाही, होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी दोन्ही दिवशी मच्छी काढणार आहेत. भरपूर मच्छी आहे, जिताडी आहेत, कटले आहेत. कोण या गोष्टी खाण्यात इंटरेस्ट असेल तर या जासई तल्यावर तुम्हाला सकाळपासून मच्छी भेटेल. चला, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा. भेटू आपण सेकंड व्हिडिओ. बाय.